ते फक्त माझ्या गाडीतल्या लोकांनाच माहिती. माझं शरीर मला कसलंच साथ देत नाही. मला डॉक्टरने सांगितलेलं, तुम्ही आराम करा, तुम्ही फिरू नका. मला माहिती आहे, मी जर आता थांबलो तर माझ्या समाजाचं वाटोळं होईल. मी नाही थांबत. मी देवाकडे सध्या एकच मागतो, फक्त आरक्षण मिळेपर्यंत आणि आणखी एक दोन विषय राहिले ते मिळेपर्यंत माझ्या शरीराने मला साथ द्यावी. यांच्या छातीवर पाय देऊन मी आरक्षण घेतो. मी मरायला नाही भेट, मी मरायला भेट असतो. आत्ताही मी ॲडमिट होतो. माझ्या शब्दाला मी इतका पक्का आहे, एकदा दिला तर मी मोडत नाही. मी बेळगावच्या माझ्या मराठ्यांना शब्द दिला होता, मी ॲडमिट होतो. मी सलाईन तोडून तुमच्या दारात तुमचा आशीर्वाद घ्यायला आलो, कारण मी एकदा शब्द दिला तर हटत नाही, माझा स्वभाव आहे. पण माझं शरीर मला साथ देत नसल्यामुळं मी प्रचंड अडचणीत आहे. तरीही मी रातपाट एक करतो. आता आम्ही 900 एकरवरती जगातली सगळ्यात मोठी सभा नारायणगडावरती ठेवली. तिथं 6 करोड मराठा एकत्र येणारे 8 जूनला. एकही मराठा तुम्हाला महाराष्ट्राला त्या दिवशी घरी दिसणार नाही. मला आराम करायचा सांगितलेलं असतानाही मी आराम नाही करत. मी रात्रंदिवस 24 घंटे समाजाच्या दारात. परभणीचा दौरा करून मी पुण्याला रात्री गेलो आणि पुण्याचा करून बीडला आलोय. दिवस झाले 3, 3 रात्री आणि 3 दिवस सलग जागा आहे. मी इतकी कसरत माझ्या समाजासाठी करतो की मी माझ्या शरीराला सुद्धा किंमत देत नाही. यश असंच मिळत नाही दादा हो, विजय असाच मिळत नाही. समाजाच्या लेकर आनंदी असे होत नाही. आपल्याला सगळे घाव आणि संघर्ष सोसावा लागतो. समोरचा ज्या तयारीने आला त्या तयारीने खेटावं लागतं आणि ती सगळी तयारी मी दाखवली. माझ्यावरती सुद्धा हल्ले झाले, तुम्हाला बेळगावकरांना माहीत नसतील, पण माझे पोरं इतके चपळ आहेत, कसलाच हल्ला होऊ देत नाहीत आणि परतून लावते. जळगाव सुद्धा काही जण रिव्हॉल्वर घेऊन आले होते. हिंगोली सुद्धा साल्हेरच्या किल्ल्यावरती, जिथं छत्रपती शिवराय मुक्कामी होते, त्या साल्हेरच्या किल्ल्यावरती माझ्या अंगावरती गाड्या घालायचा प्रयत्न केला, पण एकही डाव सरकारचा माझ्यासोबतच्या कट्टर मराठ्यांच्या पोरांनी यशस्वी होऊ दिलेला नाही आणि पुढेही होऊ देणार नाही. माझा सगळा बंदोबस्त हटवला तरी माझे पोर हटले नाही, कारण मला यांच्या बंदोबस्ताची संरक्षणाची गरजच नाही. माझा 6 करोड मराठाच माझं संरक्षण करायला खंबीर उभा आहे.
आणि त्यांच्या पुढे याचे टप्पर महाराष्ट्रात कोणाच नाही आणि देशात पण नाही. आम्ही इतके एक जीवानं एकत्र झालोय हे तुम्हाला सांगण्याचं कारण तुमचा सुद्धा प्रश्न निकाली काढायचा आहे. तुम्हाला तितकं निर्भीड व्हावं लागणार आहे, तरच पुढच्या पिढ्या शान के साथ कॉलर टाईट करून रस्त्यानं चालणार आहे. मागं आता संघर्ष ठेवून जाऊ नका. एकदाचा याचा तुकडा पाडा, एकदाचा हे आंदोलन उभा करा, पुन्हा बंद नाही. देशातल्या सगळ्या ज्या केंद्राच्या अधिकारात विषय येतात, देशात कोणाकोणाचे प्रश्न आहेत मराठ्यांचे, ते एकदाच घेऊ आणि एकदाच देशव्यापी आंदोलन उभा करून सगळे प्रश्न निकाली काढून टाकू. फिरून मागं कोणीच हटायचं नाही. परंतु इतकी ताकद एकत्र करा की कोणीच कोणाला नेता मानायचा नाही. कोणीच, आम्ही नाही मानत, मी सुद्धा नाही. आत्ताही मी जमिनीवर बसतोय. आम्ही कोणीच नेते नाही आहे. कोणीच कोणाला जर नेता नाही मानलं, कोणीच कोणाला जर पुढारी नाही मानलं, कोणीच मान सन्मान घ्यायचं जर नाही ठरवलं, ध्येय फक्त एकच ठेवायचं, प्रश्नाला मिळाला पाहिजे न्याय. एकच ध्येय ठेवायचं. मान पान हार तुरे ध्येय नाही ठेवायचं. मला बोलावलं नाही हे पण ध्येय नाही ठेवायचं. आम्ही नाही ठेवलं. नसता मराठा समाज महाराष्ट्राला तुम्हाला सांगायची गरज नाही. मग त्यांच्या रक्ता रक्तात राजकारण आहे, पण सगळं राजकारण काढून फेकलंय त्यांनी. कोणीच कोणाच्या सभेत जात नाही, मोकळ्या खट ह्या सभा सगळ्याच्या. मंत्री नेता गावात आला की ते रानात जाते आणि ते रानात आले की लोक घरी जाते. ते एकटंच गाडी झेंडत इकून तिकडे आणि तिकून इकडे. पॉम्पलेट लावायला सुद्धा त्यांना जागा ठेवली नाही मराठीने महाराष्ट्रात गाड्याला. आपल्या नारायणगडाचे पॉम्पलेट चिटकून टाकलेत महाराष्ट्रातल्या मराठीने, चलो नारायणगड. त्याला पॉम्पलेट चिटकायला जागा नाही राहिली. लोकांना सांगितलं टकोऱ्याला लावून हिंड आंबरीने. आता मराठे इतके एक झालेत की ह्या 10-10 पिढ्यात कधी झालं नसेल इतके एक झाले. याच भूमिकेवरती तुम्हाला एकत्र यावं लागेल. तुमचे जेवढे प्रश्न असतील तेवढे निकाली काढू.